दीप प्रज्वलन. दीप प्रज्वलन एक ईश्वरीय साक्षात्कार. एका वन्नीला दुसऱ्या वन्नीला पेटवण्यातला आनंद, विझवण्यातला आनंद आणि बुडता बुडता त्यागाच्या साक्षीने इतरांना प्रकाशित करण्यातला आनंद म्हणजेच दीप प्रज्वलन.
हो अनेक पर एक रहे हम, हो अनेक पर एक रहे हम, संस्कार.
ज्यांचा सन्मान केला जातोय आज त्यांचाच प्रथम मान आहे. त्यामुळे आमच्या तीनही आदर्श माता आज इथं उपस्थित राहिलेल्या आहेत. माननीय श्रीमती मंगलताई घोरपडे इथे आलेल्या आहेत, त्याचप्रमाणे श्रीमती सुमती जांभेकरताई इथे आलेल्या आहेत आणि त्याचप्रमाणे सातारा जिल्ह्यामध्ये मोराची आई नावाने ज्या ओळखल्या जातात, परिचित आहेत, त्या ललिता केसवजी या तिघी आदर्श मातांचं सुरुवातीलाच मी मनपूर्वक स्वागत करते. कार्यक्रम हा आदर्श माता पुरस्काराचा आज होतो आहे आणि मला आपल्या सगळ्यांना सांगायला आनंद वाटतोय की गेली चोवीस वर्ष आपण हा आदर्श माता पुरस्कार देतोय आणि आज हे पंचवीसावं वर्ष साजरं करायला बावनकुळे साहेब एक डायनॅमिक व्यक्तिमत्व, आमच्या महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष, सर्वार्थाने सगळ्यांना पुढे चला म्हणणारे आजचे आमचे महसूल मंत्री, त्यांच्या हस्ते हा सोहळा सा साकार होतोय याचा मला खूप आनंद वाटतोय आणि म्हणून बावनकुळेजी साहेब आपले मी मनोमन मनोमन आपल्याला thanks देते, मला आभार मानावेसे वाटतात आपले. त्याचप्रमाणे आपले प्रदेशून ज्यांनी अत्यंत चिकाटीने प्रदेश भाजप प्रदेशसाठी अत्यंत चिकाटीने काम करत असलेले आमचे राजेशजी पांडे, ज्यांच्या कामामुळं त्यांना आमदारकी बहाल करण्यात आली, ते आमचे विक्रांत दादा, आजचे आमच्या कराड उत्तरचे सगळ्यांना हवे असे वाटणारे असे आमदार आमचे मनोज दादा. त्याचप्रमाणे प्रियाताई शिंदे, महेश दादा शिंदे यांच्या पत्नी ही जरी ओळख असेल तरी देखील त्या बीजेपीनं बीजेपीमध्ये फार छान धडाडीने काम करतात असे आमच्या प्रियाताई पण आलेले आहेत. आणि शेवटी किती झाला हा शैक्षणिक कार्यक्रम असला तरी देखील राजकीय परिवार सगळा समोर दिसतो आहे, कारण आम्हाला आपलेसे वाटणार आहे अशी मंडळी आपण बोलवलेली आहे. त्याच्यामध्ये आमचे सुनीलजी काटकर अख्ख्या जिल्हाभर दिवस रात्र फिरतात. उदय महाराज इथं नसल्यामुळं थोडंसं अचानक त्यांना फडणवीस साहेबांनी बोलवल्यामुळे ते इथे नाहीत, पण त्यांचं प्रतिनिधित्व करायसाठी आलेले आमचे सुनील तात्या काटकर. आणि महत्वाचं म्हणजे आता सगळं भगवं वादळ इकडं आलं ना की आमचे विक्रम बाबा दिसून आले सगळ्यांना. विक्रम बाबा आपण पण इथं आलेला आहात. आपल्या सगळ्यांच्या प्रती मी आत्मीयता व्यक्त करते. आपण समोरील देखील उपस्थित सर्व माझ्या बंधू भगिनींच्या प्रती आत्मीयता व्यक्त करते.
आई हा शब्दच असा आहे की या शब्दामध्ये संपूर्ण विश्वच या ठिकाणी साकारलं जातं अशा पद्धतीचा आई हा शब्द आहे. आणि खरं तर आम्ही खूप नशीबवान भावंड आहोत की या आईच्या पोटी या ठिकाणी आम्हाला जन्म घेता आला. खऱ्या अर्थानं या ठिकाणी माझे वडील सुद्धा जिल्हा परिषदला सदस्य होते तेरा वर्ष, आणि एकोणऐंशी ते ब्याण्णव, आणि त्यानंतर एक आठ दहा वर्ष ते सक्रिय राजकारणामध्ये होते. परंतु या राजकीय जीवनामध्ये असताना सुट्टीच्या दिवशीच कधी त्यांची भेट झाली तर आमची होत होती, पण इतर वेळेला जे काही संस्कार असतील या ठिकाणी मोठमोठी स्वप्न बघायला आणि ती स्वप्न साकारायला या ठिकाणी जे बळ दिलं, जी शक्ती दिली, जे संस्कार दिले ते आमच्या आईने दिले. या ठिकाणी ताईसाहेबांच्या माध्यमातून मागं हा आदर्श माता पुरस्कार दिला गेलेला होता. त्यामुळं आज मी दुसऱ्यांदा खरं तर या घरच्या कार्यक्रमासाठी मला या ठिकाणी उपस्थित राहता आलं. आज ताईंच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर पंचक्रोशी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून एक अतिशय चांगल्या पद्धतीचं शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम आहे, परंतु त्याही पद्धतीनं या ठिकाणी सामाजिक काम सुद्धा त्यांचं या ठिकाणी फार मोठं आहे. त्याच पद्धतीनं राजकारणामध्ये सुद्धा एक आदर्श असं राजकारणी व्यक्तिमत्व म्हणून सुद्धा ताईसाहेबांना राजकारणी म्हणताच येणार नाही, कारण शंभर टक्के त्या समाजकारणामध्ये कायम स्वतःला गुंतवून घेतलेलं असतंय आणि त्या माध्यमातून एक अतिशय चांगल्या पद्धतीचं त्यांचं सुद्धा एक फार मोठा लोकसंग्रह या ठिकाणी आहे. आज ज्या नावे हा पुरस्कार दिला जातोय त्या संदर्भात ताईंनी आम्ही सुद्धा साहेब मागच्या काही दिवसामध्ये या ठिकाणी ज्या राजमाता आहेत त्यांच्या नावे या ठिकाणी या रहिमतपूर नगरीमध्ये एक चांगल्या पद्धतीचं स्मारक असावं आणि त्यांच्या आठवणींना या ठिकाणी उजाळा दिलाच जावा आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी या रहिमतपूर नगरीच्या वैभवामध्ये सुद्धा एक अतिशय चांगल्या पद्धतीची भर पडावी अशा पद्धतीचा प्रयत्न ते मागच्या एक वर्ष झालं या ठिकाणी करतायत. परंतु
आईच्या नावाने जर काही गोष्टी बोलायच्या असल्या तर या ठिकाणी आयोजकांनी बोलल्या आहेत, पण मी या ठिकाणी एवढंच सांगेल, आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. आई असो आई असोही धागा, वातीला उजेड दाखवणारी समय की जागा, असंही आईचा उल्लेख आपण या ठिकाणी खऱ्या अर्थाने एका लेखकाने केला आहे. आणि म्हणून या लेखकाने जे सांगितलं आईबद्दलचं, हे आईबद्दलचं आपलं प्रेम, आपला विश्वास हा आयुष्यभर जर कायम राहिला तर निश्चितपणे आपल्याला आपल्या घराचा जो गाडा आहे, आपल्या परिवाराचा संस्काराचा गाडा पुढे नेण्यासाठी त्या ठिकाणी काम करता येईल. खरं तर ज्यांनी सामाजिक सुधारणा केल्या आहेत, शिक्षणाकरता, महिला हक्काकरता, परोपकाराकरता, सांस्कृतिक कार्यालय कार्याकरता, महिला सक्षमीकरणाकरता आणि शिक्षण आणि आरोग्य सेवा या सर्व विषयात त्यांनी अपार काम केलं आहे. अशा अनेक आईंचा त्या ठिकाणी शोध घेऊन माननीय आपल्या चित्रलेखाताईंनी आतापर्यंत त्या संस्थेने पंचवीस कार्यक्रम केले आणि आमच्या महिला भगिनींना सत्कार करून त्या ठिकाणी त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी केलेल्या कार्याचा उजाळा दिला आहे. खरं तर माने कुटुंबाची आपल्याला माहिती आहे, या ठिकाणी या पंचक्रोशीमध्ये ज्या पद्धतीने त्यांनी आपल्या जीवनाचे संस्कार लोकांना दिले आहेत, आपलं या ठिकाणी हे सरदार घराणं आणि शिक्षणापासून सामाजिक दायित्वापर्यंत सर्वत्र या घराण्याचा सुगंध या महाराष्ट्रात पसरलेला आहे. पंचक्रोशीमध्ये चित्रलेखाताई माने आपल्या परिवाराचा ज्या पद्धतीचा मान सन्मान आहे, आपल्या सर्वांकरता अभिनंदनाची गोष्ट आहे. या त्या ठिकाणी चित्रलेखाताई मानेजी हा संस्कार पुढे नेत आहे. माने परिवाराने आणि या सरदार घराण्याची या ठिकाणी व्यक्तिमत्व किंवा आपलं या ठिकाणी या ठिकाणी जे स्थळ स्थळ तयार केलं आहे, स्थान तयार केलं आहे, त्या स्थानाला चित्रलेखाताई पुढे नेत आहे. याकरता मला त्यांचं अभिनंदन करायचं आहे. या.
आलेले बावनकुळे साहेब, तसेच विक्रांतजी पवार साहेब, मनोजदादा घोरपडे या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद, मनपूर्वक.